अकोल्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातील धाबा ते निंबी चेलका आणि सेवानगर या मार्गावरील रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. या रस्त्यावर शाळेची बस, रुग्णांना नेणारी वाहने, गर्भवती महिला, शेतकरी आणि कर्मचारी दररोज प्रवास करतात. मात्र सध्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून आता पावसाळ्यात अत्यंत बिकट परिस्थिती झाली आहे. गेल्या दोन वर्षांपासून पुलाचे काम प्रलंबित आहे. रस्त्याची अवस्था बघता शाळेच्या बसचा अपघात होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत एखादी दुर्दैवी घटना घडल्यास त्याला संबंधित प्रशासन आणि शासन जबाबदार असेल, असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
निंबी ते धाबा रस्ता हा खूप खराब झालेला आहे. चेलका, निंबी आणि गावातले सेवानगरले तांड्यातले लोक आम्ही आज अकोल्या इथं आलेलो आहोत जिल्हाधिकार्यालय सम ऑफिसला आणि आज निवेदन दिलेलं आहे. आज असं निवेदन दिलेलं आहे की जो आमचा रस्ता आहे चार किलोमीटर रस्ता आमदार निधीमधून दोन वर्षा अगोदर निवडणुकीच्या तोंडावर मंजूर झालेला होता, परंतु आजपर्यंत त्या काम झालेलं नाही आहे. तर नागरिकांची तीव्र नाराजी आहे आणि त्या रस्त्याचं एवढा लोकांना त्रास होत आहे. गर्भवती महिला असो, आरो धाब्याला आरोग्य केंद्र आहे, त्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होतो. विद्यार्थी आहेत, तिथं बस येणं जाणं करते शाळासाठी, मुलांना खूप त्रास सहन करावा लागतो. काही वेळेस लोकांचा ॲक्सिडेंट पण झाला, या परिस्थितीला लोकांना समोर जावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये लोकांनी मग इथं मिळून आम्ही सगळ्या गावं मिळून इथं जिल्हाधिकाऱ्याला येऊन आज निवेदन दिलेलं आहे. तर या वन्यजीव प्राणी असेल, लोकांना खूप त्रास होतोय. तर आमची एक शासनाला विनंती आहे निवेदनद्वारे की हे त्वरित याच्यावर काहीतरी तोडगा काढण्यात यावा, अन्यथा आम्ही याच्या नंतर मोठं पाऊल उचलण्यात येईल, आंदोलन किंवा उपोषण करण्यात येईल.